रोज रोज त्याच चटण्या खाऊन कंटाळा आलाय ना? जवसाची चटणी, कारळ्याची चटणी, लसणाची चटणी. चला मग आज एक चटपटीत limbachi chutney करूया. अगदी दोनच दिवस पुरेल एवढीच ताजी ताजी करायची आणि ताजी ताजी खायची. मस्त तोंडाला चव येते बरं का. तर इथं मी मोठ्या आकाराची दोन लिंब घेतलेत. लिंबाचे दोन्ही बाजूचे देठ काढून घ्यायचे, म्हणजे मग आपली चटणी कडवट होत नाही. आणि नंतर लिंबू हव्या त्या आकारामध्ये चिरून घ्या. मला कसं हवं आहे ना तसं मी चिरून घेतले. आपल्याला हे लिंबू जर बारीक फोडी केल्या ना तर नंतर फार उपयोगी येतं बरं का. मग बघा कसंही करा, फक्त चिरून घेऊयात आणि त्यातल्या बिया काढून घेऊयात. बियामुळंच लिंबाचा कडवटपणा जास्ती येतो आणि वरच्या सालीला कडवटपणा असतो, पण तो घालवायसाठी काय करायचं ना, चला पुढं जाऊन एक ट्रिक सांगतेच आहे. तर अशा या फोडी आपण चिरून घेऊयात. आता या लिंबाच्या फोडी ज्या आहेत त्याच्यात थोड्याशा छोट्या छोट्या फोडी करून घेऊया. आणि ही चटणी जर का तुमच्या जेवणाच्या ताटात असेल ना तर तुम्हाला इतर कुठल्याही चटणीची किंवा सॉसची कशाचीच गरज लागणार नाही, एवढी चविष्ट होते. अगदी ब्रेडला लावून खाल्लीत ना तर ब्रेड भाजून घ्यायचा आणि त्याच्यावरती ही चटणी लावायची, एक वेळचा तुमचा नाश्तासुद्धा भागतो, एवढी चटपटीत होते. तर बघा सगळ्या बिया अगदी व्यवस्थित काढून घेतल्यात आणि नंतर लिंबाच्या या अशा फोडी करून घेतल्यात. याहीपेक्षा लहान फोडी हव्या असतील ना तरी केल्यात तरीही चालेल बरं का. तर आता या फोडी काढून घेऊयात आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घालायचं आणि सगळ्या फोडींना छान असं लावून घ्यायचं, व्यवस्थित लागलं पाहिजे. त्यानंतर लाल तिखट चवीनुसार. आता हे दोन्ही ना छान एकत्र हलवून घ्यायचं. प्रत्येक फोडीला हे तिखट आणि मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे असं करायचं. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्ही घालून घ्यायचं. तर आता होतं काय सांगते की या तिखट आणि मिठाचं पाणी सुटतं. तर मिक्सरमध्ये एकदा फक्त राऊंड काढायचा, यातलं वरचं पाणी काढून घ्यायचं आणि नंतर खाली फोडी राहतील त्याची अशी पेस्ट करून घ्यायची. ही ओबडधोबडच होती पण तीच छान लागते बरं का. साखर, तिखट आणि मिठाचं लिंबूबरोबरचं पाणी काढून नंतर वरच्या फोडींचं क्रश करून घ्यायचं. आता हे घेतानाच आपण एखाद्या छोट्या कढईमध्ये घेऊयात. मी आता इथं स्टीलची कढई वापरली आणि त्यामध्ये ना एक मोठी वाटी भरून गूळ घालायचा. नंतर चव बघून तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि ही चटणी इतकी भारी आहे ना की जर का तुम्हाला तिखट हवी असेल ना तर तुम्ही तिखटाचं प्रमाण जास्ती करून गूळ कमी वापरलात ना तर ही अगदी झणझणीत तयार होते. आणि गोड हवी असेल ना तर गूळ जास्त वापरायचा आणि तिखट कमी वापरायचं तर ही गोड होते. आणि दोन्हीही जर मध्यम घातलं ना तर आंबट गोड अशी मस्त होते. आता याच्यामध्ये एक चमचाभर हिंग घालून घेऊयात आणि हे सगळं गॅसवरती ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचं. कसं शिजवायचं ना ते पण तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा गूळ विरघळतो आणि सगळं मिश्रण मिळून येतं.
तेव्हा याला फक्त बुडबुडे येतात आणि नंतर जसं जसं शिज शिजेल ना तसं तसं चटणीची कड सुटायला लागते. बुडबुडे वरपर्यंत येतात आणि आपल्याला ही अशी चटणी शिजलेली कळते. या स्टेपला गॅस बंद करायचा. का माहिती आहे का? नंतर गार झाल्यानंतर ही अगदी घट्ट मिळून येते. तुम्हाला जर का अशी सैलसर हवी असेल ना तर अशी ठेवा किंवा थोडी पुढं शिजवली तरीही चालेल. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा अख्खे जिरे घालायचे, याची चवसुद्धा खूप मस्त येते बरं का. आणि आता हे जिरे घालून छान असं मिसळून घ्यायचं आणि मंद आचेवरती शिजवायचं. सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स अगदी लक्षात ठेवा. आणि गार झाल्यानंतर ही चटणी कशी होते बघा. आहा, एकदम मस्त बरं का. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला कोरडी हवी होती म्हणून मी कोरडी केली. याच्या आधी अर्धा मिनिट गॅस बंद केलात ना तर ती अशी छान सॉससारखं टेक्स्चर असणारी होती. मस्त चटपटीत limbachi chutney, यासोबत तुम्हाला काहीच लागणार नाही हो, खरंच एकदम मस्त होते.
नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं एका नवीन टिप्ससहित स्वागत करते. ताजी रसरशीत लिंब एक महिनाभर टिकवायची असतील ना तर ती स्टोअर करताना या पद्धतीनं करा, म्हणजे ती महिनाभर अगदी व्यवस्थित राहतील. लिंब घ्यायची, लिंब स्वच्छ पुसायची आणि पुसल्यानंतर टिश्यू पेपरमध्ये अशी गुंडाळायची. जेवढी लिंब आहेत ना तेवढे टिश्यू पेपरचे असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे, त्यामध्ये गुंडाळायचे. फक्त लक्षात ठेवा की लिंब अगदी व्यवस्थित कोरडी करून दे घ्यायची, ओलसर ठेवायची नाहीत. आणि त्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये ती भरून ठेवायची. फ्रीजमध्ये एक महिनाभर ही लिंब अगदी व्यवस्थित राहतात. आहे की नाही सोपी ट्रिक? ट्रिक आवडली ना तर व्हिडिओ शेअर करायला, लाईक करायला आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.